नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushnarjun. आज आपण टोमॅटो, मिरची त्याचबरोबर इतर भाजीपाला पिकांचे रोपटे जेव्हा नर्सरीतून आपण घेतो तर त्यावेळेस कुठली काळजी घेतली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती मिळवणार आहोत. जेव्हा आपण असे पीक घेण्याचे ठरवतो अशा वेळेस व्हरायटी निश्चित करणं गरजेचं आहे. ती व्हरायटी मार्केटमध्ये कशी चालते, तिला रेट कसे असतात, तिचा हंगाम, त्याचबरोबर रोगाला बळी किती पडते, तिच्यावर येणारे रोग व तिची उपलब्धता याविषयी शहानिशा करायला हवी. व्हरायटी निश्चित झाल्यानंतर आपल्या नजीकच्या नर्सरीत रोपटे बुकिंग करायला हवे. नजीकच्या नर्सरीतच रोप का बुकिंग करावे? कारण स्थानिक वातावरणामध्ये ते रोपटे वाढलेले असतात. आपल्या शेताचे अंतर व नर्सरीचे अंतर नजीक असल्यामुळे सदर वातावरण त्याला मॅच होईल. त्याचबरोबर रोपटे हे अठ्ठावीस ते तीस दिवसाच्या कालावधीतलेच असावे. जास्त कोवळेही नको आणि जास्त वयाचेही नको. रोपटे घेताना त्याच्या बुडावरती लव असायला हवे. त्याचबरोबर रोपट्यांच्या बुडं हे निळसर कलरचे टणक असे असायला हवे. रोपांची ऑर्डर देताना ही मोठ्या कपांची असायला हवी, जेणेकरून रोप आणल्यानंतर आपल्या जमिनीत लवकर सेट होईल. त्याचबरोबर रोपे आणताना नर्सरी नर्सरीतच निर्जंतुकीकरण करून आणायला हवे. जसं की नर्सरीतून लाल कोळी, नागाळी व तत्सम कीटक आपल्या शेतात यायला नको म्हणून तिथूनच निर्जंतुकीकरण करून आणायला हवे. रोपे हे शॉर्टिंग केलेले असेल तर शॉर्टिंग केलेले रोप व प्रत्यक्षात बुक केलेल्या रोप यांच्यात फार मोठे वयाचे अंतर नाही ना, याचीही खात्री करून घ्यायला हवी. रोपट्यांची बुक करताना प्रीनियोजन असायला हवं. अचानक आपला प्लॅन टोमॅटो, मिरची अथवा इतर पिके लावण्याचं ठरल्यास प्रत्यक्षात नर्सरीला भेट देऊनच रोपांचा सौदा करायला हवा. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांकडनं असं घडलं जातं की फोनवरती कॉल केला जातो की अमुक अमुक टोमॅटो व्हरायटीची रोपे आहेत का? अशा वेळेस समोरून आपल्याला उत्तर येतं की आमच्याकडे रोपटे उपलब्ध नाही, मात्र तरीही तुम्हाला उद्या सांग सांगतो किंवा थोड्या वेळात सांगतो. अशा वेळेस कदाचित नर्सरीवाल्याकडून इतर नर्सरीवाल्याकडनं रोप उपलब्ध करून तुम्हाला दिलं जाऊ शकतं. म्हणून खात्रीशीर रोप घेणं हे महत्त्वाचं आहे. नर्सरीतून रोपटे घरी आणल्यानंतर दोन ते तीन दिवस सकाळी व संध्याकाळी कोवळ्या उन्हामध्ये ठेवायला हवे व दुपारी सावलीत ठेवायला हवे. असे केल्याने रोपटे स्थानिक वातावरणाशी जुळवून घेतील व प्रत्यक्षात लागवड केल्यानंतर त्याची मर कमी होईल.
आम्ही कुठलीही कंपनी अथवा प्रॉडक्टची जाहिरात करत नाही, कुठलेही कन्सल्टंट मॅनेज करत नाही अथवा मॅनेज पण होत नाही. आपले द्राक्ष, डाळिंब, टोमॅटो, कांदा व इतर भाजीपाला यांच्या निशुल्क मार्गदर्शनासाठी नक्कीच संपर्क साधा. krushnarjun krushi, mobile number नव्याण्णव साठ बत्तीस अठ्ठावन्न एकोणपन्नास आणि शहाऐंशी सत्तावन्न सत्तावीस एक्कावन्न एकतीस. धन्यवाद.